नमस्कार मित्रमैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. पुस्तकांची दुनिया या आपल्या कथाकथनाच्या यूट्यूब चॅनलवर मी सौ पूनम सोमनाथ पाटील आपले अगदी मनापासून सहर्ष स्वागत करते. मित्रांनो, सध्या मी शंकर पाटील सरांचा वळीव हा कथासंग्रह वाचत आहे. यामधील कणव ही कथा आज आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी एक नम्र विनंती, जर कोणी आपल्या चॅनलवर नवीन आले असेल तर प्लीज आपल्या चॅनल सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉन नक्की दाबा व व्हिडिओ आवडल्यास तो लाईक करा व जास्तीत जास्त शेअर करा आणि तुमची मते मला कमेंटद्वारे सांगायला विसरू नका. तर चला मग कणव या कथेला प्रारंभ करूयात. चौघल्याचा अण्णाप्पा त्या माळवाटेनं पाय ओढत निघाला होता. पायातलं पायतान धुळीनं भरलं होतं. धोतराच्या खालच्या सोग्याला कुसळ डसली होती. उन्हानं चेहरा काळा ठिक्कर पडला होता. खाली मान घालून तो पाय उचलत होता, पण खालच्या वाटेकडं त्याचं ध्यान नव्हतं. वाटेवरच मधोमध घालून ठेवलेला शेणाचा पू तुडवत आणि ठेचा खात तो निघाला होता. दिवस मावळायला तो गावाजवळ आला. रानातली कामं आवरून गडी माणसं घराकडे परतत होती. कुणी शेळ्या घेऊन चाललं होतं, कुणी म्हशी मागणं निघालं होतं. वाटाने निघालेले हे सगळे लोक अण्णाप्पा दिसला की थांबायचे. काळजीनं विचारायचे, काय गा, काय झालं? अण्णाप्पाच्या घराचा सोपा माणसांनी भरला होता. त्याचीच वाट बघत लोक ताटकळून बसले होते. धुरानं काळ्या मिट्टी झालेल्या काचेचा एक कंदील खुंटीला अडकवला होता. अण्णाप्पा आला तसे सारे हुशार होऊन सावरून बसले. काहीतरी कळलं म्हणून त्याच्या तोंडाकडे बघत राहिले. पण अण्णाप्पा आला आणि कोपरा धरून नुसता बसून राहिला. लोक आपली एवढी वाट बघत बसल्यास त्यांना काहीतरी सांगावं, सावरावं, घडाघडा बोलावं हे सगळं सोडून अण्णाप्पा खुशाल आपला एक कोपरा धरून बसून राहिला. डोक्याचा पटका उशाला घेऊन त्यानं पाठ भिंतीला लावली आणि गडद डोळे मिटून तो विश्रांती घेऊ लागला. तोंड शिवल्यागत अण्णाप्पा आता बसून राहिला तशी लोकांची चुळबुळ सुरू झाली. बसल्या जागी हालचाल झाली. पाल बोलावी तसे एक दोघांचे ओठ पुटपुटले आणि अण्णाप्पाचा चुलता अंगाला मागंमोहरं झोल देत म्हणाला, काय गा, काय झालं ते तर सांग. अण्णाप्पानं नुसतं डोळं उघडलं आणि वर आढ्याकडे बघत तो म्हणाला, तात्या आता काय सांगू? अरे काय सांगू म्हणजे काय? काय झालं काय नाही हे सांग की सारं घडाघडा. भिंतीला टेकलेला अण्णाप्पा सरळ बसत म्हणाला, तात्या दोन हजारांचा जामीन मागत्यात, त्या बिगार सुटका नाही पोराची. मग सारीच एकमेकांच्या तोंडाकडे बघत राहिली. हळूहळू वाळलंच बोलणं निघालं आणि एकामागून एक सगळे उठून गेले. अण्णाप्पा सोप्यात एकटाच राहिला तशी त्याची बायको जवळ येऊन म्हणाली, आता ह्यो जामीन कुठला द्यायचा? अण्णाप्पा तोंडाला मिठी मारल्यागत नुसता बसून राहिला. तशी ती पुन्हा म्हणाली, अशी नुसती हारण काळजी करून कसं चालेल?
तर मग काय करू? कायतरी हातपाय हलवाय नकोत का? यावर आणि थोडा वेळ गेला आणि ती म्हणाली, भावजींची भेट तर झाली नव्ह? भेट झाली की. काय म्हणालं तरी काय? काय म्हणणार, ह्यातनं लवकर सोडवू हेच की. पदरानं डोळ्यातलं पाणी पुसत तिनं विचारलं, नेलेली भाकरी तर खाल्ली का? अगं कशाची भाकरी खातंय, जुलमानं एक कोरभर लावली खायला. तिच्या पोटात डसमळून आलं. अण्णाप्पाच्या शेजारी बसून ती हुंदके देऊ लागली. अण्णाप्पाच्या पोटातही कालून आलं. तिथं बसायचं होईना तसा तो उठला. बाहेर पडता पडता म्हणाला, जरा नागू मास्तरांच्याकडे जाऊन येतो, ते काय म्हणत्यात बघून तर येतो. अण्णाप्पाला दारात बघून मास्तर म्हणाले, काय गा, तालुक्यासनं कवा आलास? आलो मगा सांजचं. बस बस, घोंगड्यावर बस. काय काय झालं सांग बघू. अण्णाप्पा खाली बसला आणि आता बोलायला तोंड उघडणार एवढ्यात मास्तरीनबाई आतनं मोठ्यानं म्हणाली, ऐकलं का आहो, ऐकलं का? जरा आत येऊन जावा, आलासा का? आलो आलो, असं म्हणून मास्तर उठले आणि आत गेले. ते आत गेल्यावर मास्तरीनबाईनं त्यांना चांगलं चुलीपुढं नेलं आणि हळू आवाजात ती सांगू लागली, ह्यो अण्णाप्पा कुठंतरी गुतवल बरं का तुम्हाला. मगाशी बायका म्हणत होत्या त्याच्या भावाला सोडायला दोन हजाराचा जामीन मागतात म्हण. तुम्ही नुसतं ह्या कानानं ऐकून घ्या आणि त्या कानानं सोडून द्या. काय कळलं का? खुळीच आहेस कुठली, मास्तर म्हणाले. बघ, आपली कुवत आहे का जामीन द्यायची, एवढं मला कळत नाही वय, असं म्हणून मास्तर बाहेर आले. घोंगड्यावर ऐसपैस बसत म्हणाले, बोला काय झालं सांगा बघू. अण्णाप्पा घोंगड्यावरच्या दशा सारख्या करीत खालमानेनं सांगू लागला, मास्तर लय अवघड कोडं पडलंय बघा. मास्तर दोन हजारांचा जामीन मागत्यात, आता कसं करावं? काही बोलण्याऐवजी मास्तर मान खाली घालून घोंगड्यावर बोटं फिरवत बसले. बोलण्याकडं कान देऊन उभी राहिलेली मास्तरीनबाई तिथंच दाराला लागून खाली बसली. मुकाट्यानं वेळ चालला. मास्तर काही तोंड उघडेना तसा अण्णाप्पा म्हणाला, मास्तर आता कसं करायचं, ह्यातनं वाट तरी काय दावा की. मास्तर जरा चुळबुळले आणि मग दाराच्या चौकटीकडं बघत म्हणाले, गड्या अण्णाप्पा, आम्ही पडलो गरीब माणसं, आमच्या हातानं तर काय रेटणार हे? अण्णाप्पा वर तोंड करून म्हणाला, मास्तर तुम्ही जामीन व्हा असं म्या म्हणत नाही, पण म्या आलोय ते तुमचा विचार घ्या. काय करावं कसं करावं ते तरी सांगा की. मास्तर तरी काय करणार? शाळेत पोरांनी मनात हिशोब करावा तसे ते अण्णाप्पा पुढं बसून राहिले. आता ह्यातनं काय मार्ग काढावा, काय इगत सुचवावी हे त्यांना कळना झालं. ते आपलं नुसतं देव पुजल्यागत बसून राहिले. अखेर अण्णाप्पाच म्हणाला, मास्तर बोला की आता काय करू, कुणाचं पाय धरू हे तरी सांगा.
मास्तर डोक्याला हात लावून म्हणाले, अण्णप्पा, गड्या, आम्ही तरी काय सांगावं? तुमच्या जीवाला कोण होईल ते तुम्हाला माहीत का आम्हाला? मास्तर, पण मला काय सुचनाच झालंय बघा. काय करावं हेच कळेना. यावर दोघेही डोक्याला हात लावून बसले. मास्तरांनी थोडका विचार केला आणि एकाएकी कळ सापडावी तसे ते म्हणाले, अण्णप्पा, आरं खुळ्या, तुमचा किनीचा मामा हाय की मर्दा. अण्णप्पा जागचा हलला. नवी बैठक घालून बसला आणि म्हणाला, मग आता कसं करूया? कसं म्हणजे किनीला जाऊन मामाला जामीन द्यायला सांगायचं. मग मास्तर आता येळ घालवायला नाही. व्हय, रातोरात जाऊन ये म्हणजे सकाळचं उठून तालुक्याला जायला बरं. ह्यावर अण्णप्पा थोडं घुटमळला आणि कोडं घालावं तसं तो म्हणाला, मास्तर तुम्ही संग यायला पाहिजे होता माझ्या. नाही म्हणू नका, मला एकट्याला काय सुचना म्हणून म्हणतो. त्यांना काय बोलावं हे कळेना झालं. धड नकार देता येईना आणि होकार द्यायचाही जमेना. तसा अण्णप्पा पुन्हा म्हणाला, मास्तर किनी काय लांब नाही, तासाभराची वाट. बोलत बोलत चला जाऊन येऊ. काहीतरी कारण काढून मास्तर म्हणाले, उद्या गड्या सकाळची शाळा कसं काय जमायचं र? नगा, नाही म्हणू नका जी. असं म्हणून तो उठला आणि खुंटीवरची टोपी काढून त्यांच्या डोक्याला अडकवत म्हणाला, मास्तर एवढा आमच्या जीवाला होत आलायसा आणि आता येळाला नाही म्हणू नका. उठा उठा चला, तासा दोन तासात येऊ की माघारी. मास्तरांचा काही इलाजच चालेना तशी दाराला लागून बसलेली मास्तरीणबाई म्हणाली, असं रातचं जाण्यापरास सकाळ उठून शाळा करा आणि मग जावा. अण्णप्पा कळवळून बोलला, वहिनी गळ्याला फास लागलाय माझ्या, म्हणून एवढी विनंती करायची. मास्तर नगा येळ मोडू. अण्णाप्पा हाताला धरून उठवू लागला तसे मास्तर म्हणाले, बरं चल जाऊन येऊ. एका हातात लाटणं आणि दुसऱ्या हातात काठी घेऊन अण्णाप्पा मोहर झाला. मास्तरही घराबाहेर पडले. परत येण्याच्या घाईनं दोघेही सुसाट सुटले. कुत्री भुंकू लागली तसा अण्णाप्पा म्हणाला, मास्तर गाव आलं. वेशीतला डामकंदील जवळ आला. गावची पेट लागली आणि मग मामाच्या वाड्याकडे जाणारा एक अरुंद बोळ्याने ते चालू लागलं. लांबनं वाड्याच्या चौकातला दिवा दिसला तसा अण्णाप्पा म्हणाला, मास्तर लोक जागा आहेत अजून. बरं झालं, चल, उठवायचा घोर टळला. ते दोघेही वाड्यापुढे आले. सोप्यात तक्क्याला टेकून अण्णप्पाचा मामा बसला होता. त्याला बघून अण्णप्पाचा जीव भांड्यात पडला. ते दोघेही पायऱ्या चढून वर सोप्यात आले तसा मामा खाली बघूनच म्हणाला, या.
अण्णप्पा मामापुढे खाली मान घालून अवघडल्यागत बसला. मास्तर मामाच्या तोंडाकडे बघत म्हणाले. पण पाहुण्यांच्याकडं न बघताच मामानं पितळी पानपुडा पुढ्यात ओढून घेतला. संथपणे त्यातली पानं निवडून मांडीवरल्या धोतरावर ती स्वच्छ पुसून घेतली. त्यांचे देठ खुडले, मग सावकाश चुना लावला. सुपारी कातरली, पट्टी करून ती दाढेत धरली आणि मग खाली मान घालूनच ते तंबाखू मळत राहिले. हे बघून अण्णप्पा मास्तरांच्याकडं बघत राहिला. आपण एवढ्या रात्रीचं इथवर तंगड्या तोडत आलोय आणि मामा असा खाली मान घालून कसा बसलाय, हे अण्णप्पाला उकलना झालं. आगळपगळ बोलणं नाही, चौकशी नाही, असं रातोरात का येणं केलं हे विचारणं नाही, विचारणं नाही, चौकशी नाही, तोंड भरून या बसा सुद्धा नाही. मामाची ही वागण्याची रीत अण्णप्पाला नवी होती. मामाची सगळी आगत गेली कुठं हेच त्याला समजना झालं. आणि मग तो धरून आणल्यागत मास्तरांच्या तोंडाकडं बघत राहिला. ताटकळून मग मास्तरच म्हणाले, पाहुणं, तुमचा भाचा आलाय आणि तुम्ही आपलं तोंड उघडून काय विचारपूस करना झालाय, हे असं कसं बरं? मास्तरांचं बोलून झाल्यावर मामा आपल्या दोन्ही गुडघ्यावर बोजा देऊन पुढं झुकला. चौकातच एक लांब पिचकारी टाकून पुन्हा तक्क्याला पाठ लावून बसला. डोळे मिटल्यागत केले. दोन्ही अंगाच्या बगला उचलून हात डोक्यावर घेतले आणि बोटं एकमेकात घट्ट गुंतवून तो एकदा मोठ्यानं खाकरून म्हणाला, त्याचं कसं हाय पाहुणं ते तुम्ही विचारू नये आणि आम्ही बोलू नये. मामाचं हे बोलणं ऐकून अण्णप्पा कळवळून म्हणाला, मामा, हे तुमचं काय तिढ्याचं बोलणं मला काय कळना झालंय. असं काय म्हणायला लागलं हे मामा? गड्या अण्णप्पा, तुमच्या प्रसंगानं आम्हाला बी खाली बघायची पाळी आली. मग आता काय बोलावं काय सांगू? मामा, हे काय बोलणं झालं व्हय? अंगाचा तिळपापड झाल्यागत तो भडकून म्हणाला, बोलणं नाही तर काय? आता तुम्ही हाणामाऱ्या करून तुरुंगात जाऊ लागला तर तुम्हासनी भाचं तरी कसं म्हणायचं आम्ही? अरे जे ते हिनवाय लागल्यात आम्हाला. मास्तर मध्येच तोंड घालून म्हणाले, आता जे होऊ नये ते झालंय, मग हे तुम्ही पुढं होऊन निस्तारायला पाहिजे का नको? मामा खवळून म्हणाला, हाण्यामारा करा असं आमच्या भाच्याला आम्ही सांगितलं होतं वय? का परमिट दिलं होतं तवा निस्तारावं? आता तुम्ही मामाच हाय तर नको का पुढं व्हायला? भाच्याचं काय लगीन हाय वय तवा ते पुढं होऊन करू? अहो, लगीन कार्य काय कोणी बी पुढं होऊन करतंय, पर ह्या कामालाच आता तुम्ही पुढं व्हायला पाहिजे. मामा शांतपणे म्हणाला, हे बघा पाहुणं, आमच्या बापदाद्यांनी कवा कोर्टा कचेरीची पायरी बी चढली नाही आणि आजन्मात आपल्यावर बी अशी पाळी आली नाही. तवा पाहुणं, ह्या कामात काय तुम्ही आम्हाला गळ घालू नका. अशा वेळेला जर तुम्ही पुढं व्हायचं नाही तर मग तुमच्यागत एवढं दांडगेश्वर मामा असून भाच्यासनी त्याचा काय उपयोग आहे? मामा कावला. तोंडाला आलं ते फाडकन बोलला, ह्या कामापुरतं मामा मेला असं समजा. आम्ही त्याचं मामा नव्ह आणि तो आमचा भाचा नव्हत.
हे ऐकून अण्णाप्पा उठला. भुईचा कंदील उचलून हातात घेतला आणि एक पायरी खाली उतरून मागं न बघताच म्हणाला, मास्तर, आता उगा का येडाचार. हे एरंडाचं गुऱ्हाळ काय उपयोगी नाही. चला उठा. असं म्हणून तो बाकीच्या पायऱ्या उतरून खाली चौकात गेला आणि मास्तरांची वाट बघत उभा राहिला. तसा मामा जागचा हलला. मगाचा सगळा राग गिळून म्हणाला, अरे अण्णप्पा, असं रागानं जाऊ नको. आलायस ते आलायस, रातोरात राहा आणि सकाळ उठून जा म्हण. अण्णप्पाचं टाळकं आता भिनभिनलं होतं. तो पार रस्त्यावर जाऊन उभा राहिला आणि तिथूनच ओरडून म्हणाला, मास्तर, आता काय म्हणून शान बसलाय बरं तिथं? पडा बाहेर आधी. मास्तर हे उठून बाहेर आले. तसा मामा म्हणाला, मर्जी तुमची. ते दोघंही वाड्याच्या बाहेर आले. सारं गाव शांत होतं. सगळीकडे सामसूम होती. चांगली बक्कळ रात झाली होती. चालता चालता अण्णाप्पा म्हणाला, मास्तर, हे असलं मामा नसल्यालं बरं. आता तेच तेच उगळून काय फायदा? दुसरी काहीतरी बोल. आता दुसरी काय बोलू? अरे मामाचा एक मार्ग फुटला, आता दुसरा बघायचा. असा घाबरा का होतोस? आपल्याला कोण सहाय्य होईल याचा विचार करीत तो निघाला. आपले इष्टमैतर, पै-पावणं, नातीगोती ह्यांचा विचार करता करता त्याला एकाएकी आपल्या मेव्हण्याची आठवण झाली. आता आपलं काम झालंच असं वाटून तो म्हणाला, मास्तर, धागा गावला. काय सांग तर खरं. मास्तर, आता असंच मेव्हण्याकडं जायचं. घुणकीला? होय, तिकडंच. म्हणजे आणि तीन मैलांचा फेरा पडला. फेरा पडू द्या, पर अण्णाप्पा, काम होईल असं तरी वाटतंय का? मास्तर, सख्खा मामा तो असा निघाला, मग ह्यो तर भणीचा नवरा. नशिबावर हवाला टाकून जायचं. बरं चल, खडा टाकून बघू. त्यांना घुणकी गाठायला चांगली मध्यान्हरात टळली. पहिली गस्त फिरून गेली होती. रानात घाणा सुरू असल्यानं मेहुणा घरात नव्हता. मग तिथं वेळ न घालवता तो लागोलाग रानाकडे गेले. बत्तीच्या उजेडात अण्णाप्पाला समोर बघून गुळाच्या रव्याला पाट लावून बसलेला त्याचा मेहुणा लगबगीने उठून पुढं आला. जवळच पडलेलं एक घोंगडं पसरून म्हणाला, बसा. ते दोघंही घोंगड्यावर बसले तसा मेहुणा अण्णाप्पाच्या कानाला लागून म्हणाला, मला आज दुपारी कळलं. तवापासनं कशात चितच लागना झालंय बघा. बरं लागोलाग तिकडं निघून यावं तर मागं हे गुऱ्हाळ लागलेलं. सकाळी काय बी करूनच याचं यजवलं होतं, तर तुम्ही आला हे झाक झालं. बरं आता कुठवर आलंय? म्होरं काय हे तर सांगा. मेव्हण्याचं हे गोड बोलणं ऐकून अण्णाप्पाला समाधान वाटलं. पाहुणा निदान आपुलकीने बोलतोय हे काय थोडं झालं. मास्तरांनाही बरं वाटलं. एवढं अपरात्री चालून गेल्यागत काहीतरी सार्थक झालं. मग अण्णाप्पानं पहिल्यापासून सारा पाढा वाचून दाखवला आणि तो म्हणाला, दाजी, ह्या जामिनावर येऊन ठेपलंय बघा. आता कसं करायचं ते सांगा.
मामानं असं केलं म्हणता? असं म्हणून त्यानं एक श्वास सोडला आणि मान खाली घालून तो नुसताच बसून राहिला. तसे मास्तर वेळ जाऊ नये म्हणून फाडकन म्हणाले, पाहुणं आता विचार कसला करतासा? अण्णाप्पा तुमच्याकडंच आशेनं आलाय. आता तुम्हीच मोहरं होऊन काहीतरी केलं पाहिजे. त्याचाच विचार करतोय. असं म्हणून त्याने खाली पडलेलं एक उसाचं चिपाड उचलून घेतलं आणि तो ते शांतपणे सोलत बसला. थोडा वेळ गेला आणि मास्तर पुन्हा म्हणाले, मग पाहुणं त्यात विचार कसला करायचा? त्याचा असं हाय. असं म्हणून तो आळीपाळीने दोघांच्या तोंडाकडे बघून सांगू लागला, अशा वेळेला आम्ही धावून जायला पाहिजे ते आम्हाला सांगायला लागतंय का? येळ प्रसंगाला जर व्हायचं नाही तर मग पाहुण्यासनी घेऊन काय करायचंय? परगड्या अण्णाप्पा, माझ्या रानावर सगळा बोजा होऊन चुकलाय नव्ह. आमचं हातपायच खुडल्यात हो, तवाय म्या जामीन होणार कसा? असं म्हणून तो पुन्हा चिपाड सोलत बसला. अण्णाप्पाही हिरमोड झाल्यागत खाली मान घालून बसला. असा प्रत्येकजण विचार करीत राहिला आणि मग एकाएकी हातातलं चिपाड बाजूला टाकून मेहुणा म्हणाला, गावात देसाईंच्याकडे जाऊन एक शब्द टाकून बघितला का? अण्णाप्पा मुंडी हलवून म्हणाला, नाही, त्यांच्याकडं नाही गेलो. देसाईंच्यागत एवढा दांडगेश्वर गावात असताना दुसरी गावं कशाला हिंडायची? मास्तर म्हणाले, असला सख्खा मामा तर त्यानं असं धुडकावून लावलं आणि मग परकं माणूस कशाला जवळ करील हो? तसं नाही पाहुणं, देसाई म्हणजे राजा माणूस आहे. मनात त्याची फुरसत, मग दोन हजार म्हणजे त्याचा किस झाड की पत्ती. काय अण्णाप्पा, खरं का खोटं? अण्णाप्पानं मान हलवून होकार दिला. तसा तो म्हणाला, आता म्या सांगतो असं करायचं. कसं? सकाळी दिस उगवायला देसाईच्या वाड्यावर जा. त्यांची देवपूजा आटपून ते बाहेर आलं की गापकन त्यांच्या पायालाच कवळा घालायचा. काम झालंच म्हणून समजा. अण्णाप्पानं तोंड पसरून विचारलं, काम होईल म्हणता? मला साक्षात्कार झालाय. ती बघा पालसुदीक बोलली. आता उठाच तुम्ही. असं सुटा ते थेट गाव गाठा. आता आग्रह करून तुम्हाला ठेवून घ्यायची काय ही येळ नव्ह. आणि हे बघा, म्या बी इकडं चौकशीला लागतोच. तसा काय चानस दिसला तर माणूस धाडतो. मग आता उठा कसं तुम्ही? दोघंही उठून गावच्या वाटेला लागले. चालता चालता अण्णाप्पा म्हणाला, मास्तर, मामापेक्षा मेहुणा बरा नाही का? तर गा, निदान आगळपगळ बोलला तरी. आणि मास्तर, कळकळ असल्याबिगर कोण बोलतंय हो? तर कळकळशिवाय कुठलं आलंय? आता काम नाही का होईना, पर मोरची वाट तर दावली.
तो तरी काय करणार, बोजाच तर हाय त्याच्यावर. बोलत बोलत ते गावात येऊन पोचले. अजून दोन तास रात्र होती. मास्तरांना पोचून जाताना अण्णाप्पा म्हणाला, सकाळी उठून जातो देसाईकडं. तुम्ही शाळेसनं येस्तवर कळेल काय होतंय ते. होय, जाऊन तर ये. आशा हाय. आता बघू काय होतंय ते. असं म्हणून अण्णाप्पा घराकडं गेला. एक घटकाभर पडावं म्हणून त्यानं भुईला पाठ लावली, पण डोळा लागला नाही. तो तसाच पडून राहिला. सकाळची शाळा करून मास्तर घरला आले तर सोप्यातच अण्णाप्पा गुडघ्यात मान घालून बसला होता. त्याचा चेहरा बघून त्यांनी ओळखायचं ते ओळखलं. तरी पण त्याच्या शेजारी बसत ते म्हणाले, काय गा, काय झालं? अण्णाप्पानं खालचा ओठ पुढं करून नुसती मुंडी हलवली. मास्तर म्हणाले, काय झालं काय? आता काय सांगायचं मास्तर? त्यांनी एक दांडगी कानीच लावली. म्हणजे काय झालं तरी काय? आता काय सांगायचं? त्यांनी आपला सारा जमा खर्चच माझ्यापुढं मांडला. लेकीच्या लग्नाचं पंधरा हजार, एक पोरगं डागदरी कोर्साला हाय त्याचं महिन्याला दोनशे, असं सगळं आडंबरच सांगत बसलं. आणि मग ही कानी नाही तर काय? आरं जरा मिनत्या करून बघितल्याच का? अण्णाप्पा म्हणाला, आता कसल्या मिनत्या, धरणं धरूनच बसलो होतो नव्हं, पर माझ्या मुद्द्यालाच येईनात. आपली येळ अशी, त्याला काय करायचं? असं म्हणून त्यानं पुन्हा मान गुडघ्यात घातली आणि तो मुसमुसू लागला. स्तब्ध उभं राहून असलेलं झाड एकाएकी वाऱ्यानं गदगदा हलू लागावं तसा तो भडभडून लागला. त्याला हुंदके आवरेना झाले. मास्तर त्याला समजवण्याचा प्रयत्न करून म्हणाले, अण्णाप्पा, अरे असं कसं रे खुळ्यावानी? त्यानं मान वर करून एक मोठा हुंदका दिला आणि तो म्हणाला, येड्यावानी करू नको तर काय करू? मास्तर, आता माझा भाऊ कसा सुटणार हो? त्याला तुरुंगात ठेवून आम्ही जगावं तरी कसं? आता काय करू सांगा तरी. आता कुणाचं पाय धरू, कोण वाली होईल? मास्तर धीर देत म्हणाले, अरे होईल कोणतरी वाली, एक नाही दुसरा बघायचा. मास्तर, आता कोणाकडे जाऊ? मामा झाला, मेव्हणा झाला, हे देसाई बी झालं. जावं तिथं अपयशच हाय बघा. आता ह्यातनं कशी वाट काढायची? मास्तर, आता तुम्ही तरी सांगा, माझ्या भावाला कसं सोडवायचो? मास्तरांच्या अंतरंगातला पाझर फुटला. एक चार एकर जमीन मास्तरांना होती. बिचारे खाऊन पिऊन सुखी होते. त्याचा क आणि ड च्या उच्चारावर कुणाचा बोजा नव्हता. त्यांच्या मनात आलं, अण्णाप्पाला घेऊन चावडीवर जावं आणि आपल्या आहे त्या जमिनीचा उतारा काढून त्याला जामीन द्यावं.
आता वेळच आली आहे तर काय करायचं? मास्तर द्रवले. मनात आलं तसं ते उठून उभे राहिले. खुंटीची टोपी काढून डोक्यावर ठेवली आणि अण्णाप्पाला म्हणाले, चल उठ. तोंड वर करून अण्णाप्पा म्हणाला, मास्तर आता आणि कुठं जायचं? उठ तर खरं. मास्तरांच्या पत्नी आतनं बाहेरून येऊन म्हणाल्या, काय पोटाची शुद्धबीद हाय की नाही तुम्हासनी? सारी रात भटकून आलायसा, अजून काही खाल्लेलं नाही आणि कुठं निघालासा? मास्तर घोटाळले. खाली बघत ते तसेच उभे राहिले. तसा अण्णाप्पा म्हणाला, मास्तर कुणाकडं जायचं म्हणता? मनात आलतं एकाकडं जावं म्हणून, पर कुठलं काम होणार? काय खरं नवं. असं म्हणून ते खाली बसले. डोक्यावरची टोपी काढून ठेवली आणि धोतराच्या सोग्यानं कपाळावरचा घाम पुसत बसून राहिले. तर मित्रमैत्रिणींनो, वळीव या कथासंग्रहातील कणव ही कथा आज आपण वाचली. आता मी तुमचा इथेच निरोप घेते. भेटूयात पुढील कथेमध्ये. तोपर्यंत असाच आपल्या चॅनलवर लोभ आणि प्रेम असू द्यात. धन्यवाद.